AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
संगमनेर बस स्थानकावर आळंदी व पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांना गेले चार ते पाच तास बस न मिळाल्याने मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागले. दरम्यान एसटीची बस का सोडली जात नाही अशी विचारणा वारकऱ्यांनी केल्यावर संबंधित आगार प्रमुखांनी थेट डिझेलच नाही, गाडी जाणार नाही, खाजगी गाडी करा, चांगला प्रवास होईल, एसटीने प्रवास कशाला करता अशी अरेरावीची भाषा वापरल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या उद्धट प्रतिसादामुळे संतप्त वारकऱ्यांनी थेट अधिकाऱ्याला जाब विचारत पगार शासनाचा घ्यायचा आणि खाजगी वाहतुकीची जाहिरात करायची हे कोणत्या अधिकाराने असा सवाल उपस्थित केला. वारकऱ्यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडेही संतप्त प्रतिक्रिया नोंदवत असा मुजोर अधिकारी तातडीने गडचिरोलीसारख्या दुर्गम जिल्ह्यात बदलीस का पाठवू नये अशीही मागणी केली आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेल्या हजारो भक्तांसाठी बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशाने सुरू केलेली एस टी सेवा मिळणे अपेक्षित असताना येथे मात्र रक्षकच भक्षक झाले की काय अशी खंत वारकरी बंधूंनी व्यक्त केली आहे. पंढरपूर व आळंदीच्या मार्गावर वारकरी मोठ्या संख्येने उभे असतानाही बस न सोडणे व त्यावरून अरेरावी करणे हा प्रकार संतापजनक असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे हे यात्रेकरूंच्या भेटीसाठी दाखल झाले. वारकऱ्यांच्या अडचणीबाबत त्यांनी प्रशासनाशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे एस टी व्यवस्थापनाची कार्यशैली व प्रवाशांशी होत असलेल्या वागणुकीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
कवा एवढी एवढीच राहील. हा, खाली बसून जायला जरी जागा असली तरी चालेल. ते उभे आहे डायरेक्ट, कुठं खाली बस.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.